उत्तर भारतीय मतं आकर्षित करण्यासाठी भाजपनं मोर्चे बांधणी केली आहे. छट पूजेसाठी मोठं नियोजन करण्यात येते. भाजपचे मंत्री Mangalprabhat Lodha आणि मुंबई अध्यक्ष Amit Satam हे छठ पूजेच्या तयारीसाठी प्रशासनाकडून आढावा घेणार आहेत आणि आज दुपारी 1 वाजता ते महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांसोबत याबाबत चर्चा देखील करणार आहेत. मुंबईत उत्तर भारतीयांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे मुंबईत सुद्धा मोठ्या प्रमाणात छटपूजा साजरी केली जाते आणि यंदाची छटपूजा ही महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असल्यानं भाजपकडून त्यावर विशेष लक्ष केंद्रित केलं जात आहे. तर उत्तर भारतीयांच्या मतपेढीसाठी मुंबईत मोठं नियोजन करण्यात येत आहे. लोढा साटम हे छठ पूजेच्या तयारीसाठी आढावा घेणार आहेत आणि त्यासाठी पालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांसह आज ते चर्चा करणार आहेत. भाजपनं छठ पूजेसाठी कंबर कसल्याचं दिसतंय. यंदाची छटपूजा ही महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असल्यानं भाजपकडून त्यावर विशेष असं लक्ष केंद्रित केलं जात आहे. दुपारी 1 वाजता महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांसोबत याबाबत चर्चा करण्यात येणार आहे. खरं तर मुंबईत उत्तर भारतीयांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे मुंबईत सुद्धा मोठ्या प्रमाणात छटपूजा साजरी केली जाते.
नेहमीच मुंबईत आयोजन असतं. या राज्यामध्ये जिथे जिथे त्या ठिकाणी उत्तर भारतीय लोक राहतात, नागपूरपासून अमरावतीपासून महाराष्ट्रभर कधीच छोटं आयोजन झालं नाही. प्रत्येक वेळी आयोजनामध्ये एक आकर्षक त्या ठिकाणी धार्मिकता आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीचं आयोजन होत असतं, सांस्कृतिक पद्धतीचं धार्मिक पद्धतीचं आयोजन होत असतं. त्यामुळं हे राजकारणाशी जोडू नये.
नाही नाही, छटपूजा काय एक उत्सव आहे, सण आहे, त्यात काही आम्हाला वाटत नाही की धार्मिक उत्सव पार पडलेच पाहिजे, त्याला राजकीयकरण करू नये एवढंच त्यामधला उद्देश असतो. छटपूजेचा माध्यम, दुर्गेचा उत्सव हे तर अनेक परंपरागत वर्षानुवर्ष चालत आले आहेत, कधी इथे राजकारण आलं नाही की ते राजकारणाचा शिरकावही नव्हता. पण अलीकडे 14पासून धार्मिक उत्सवाला राजकारणी करून स्वतःची पोळी झाकण्याचं काम सुरू झालेलं आहे.